आपण राज्यामध्ये सिंचनाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम गेल्या काही वर्षांमध्ये केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की जवळपास एकशे साठ प्रकल्पांना आपण फेर प्रशासकीय मान्यता दिली आहे. प्रकल्प वेगाने आपण पूर्ण करतो. पण हे सगळं करत असताना महाराष्ट्राला कायमचं दुष्काळमुक्त करण्याकरता एकीकडे जलसंधारणाच्या माध्यमातून जलयुक्त शिवार दोन ही योजना आपण अंमलात आणली आणि त्यासोबत राज्यामध्ये अतिशय महत्वाकांक्षी असे नदीजोड प्रकल्प आपण हातामध्ये घेतले आहेत. यामध्ये गोदावरी खोऱ्यातल्या वैनगंगा उपखोऱ्यातलं वाहून जाणारं बासष्ट पॉईंट सत्तावन्न टी एम सी पाणी हे बुलढाणा जिल्ह्यातल्या नळगंगा उपखोऱ्यामध्ये वळवण्याच्या संदर्भातला जो आपला प्रकल्प आहे हा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पामुळे नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा आणि आता वाशिमचं देखील अन्वेषण आम्ही चालू केलं आहे. या सगळ्या सात जिल्ह्यांतल्या जवळपास दहा लाख एकर जमिनीला याचा फायदा होणार आहे. याच्यामध्ये एकतीस नवीन धरणं, सहा धरणांची उंची वाढ आणि चारशे सव्वीस किलोमीटरचा कालवा, म्हणजे चारशे सव्वीस किलोमीटरची नवीन नदी आपण तयार करतो आहोत आणि जवळपास याच्या सत्याऐंशी हजार तीनशे बेचाळीस कोटी रुपयांना मान्यता प्रकल्पाला मान्यता दिली आहे. सर्वेक्षण आणि अन्वेषण हे जे दोन भाग आहेत याच्यामध्ये बाराशे बत्तीस कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. सर्वेक्षणाचं तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाच्या कामाला तेरा जानेवारीला वर्क ऑर्डर देखील दिलेली आहे. प्रकल्प अहवाल तयार होऊन प्रत्यक्ष काम सुरू व्हायला दोन वर्ष याला लागतील, टेंडर वगैरे सगळं करून, कारण खूप मोठं काम आहे. आणि त्यानंतर साधारणपणे सहा ते आठ वर्षामध्ये हे काम पूर्ण होणं अपेक्षित आहे आणि यामुळे संपूर्ण विदर्भाचं चित्र हे पूर्णपणे बदलेल आणि कुठेही दुष्काळ आपल्याला दिसणार नाही अशा पद्धतीचं हे काम आपण या ठिकाणी हातामध्ये घेतलेलं आहे.